आपण बेडग जिल्हा परिषद गटातील पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत माननीय कैलासदादा पाटील यांच्याबरोबर आहोत. त्यांची प्रचाराला सुरुवात झालेली आहे. मला सांगा दादा की बेडग जिल्हा परिषद गटातील अस्मिता अंकुश आवळे या शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि आपली उमेदवारी ही जनसुराज्यकडून बेडग पंचायत समिती गणामध्ये आहे, तर याच्यामध्ये आपल्याला कसा पाठिंबा मिळतोय?
अत्यंत कौतुकास्पद पाठिंबा मिळतोय. बेडग जिल्हा परिषद गणातून अत्यंत चांगला प्रतिसाद आहे लोकांचा. मी बेडग पंचायत समिती 108 गणातून बेडगमधील 2, 3, 4 आणि 5 हे बेडगमधील वार्ड, त्यानंतर मल्लेवाडीमधील पूर्ण गावातून चांगला प्रतिसाद लोकांचा मिळतोय. मी एवढंच सांगतो की हा प्रतिसाद बघून आमचा विजय हा निश्चित झालेला आहे. फक्त लोकांच्या ज्या भावना आहेत, लोकांची जी अपेक्षा आहेत, ह्या अपेक्षा पूर्ण करण्यास आम्हाला भगवंत यश देईल हाही आम्ही विश्वास व्यक्त करतो.
मला सांगा, कैलासवासी परशुराम बापू यांचा गट असेल, माननीय अमरसिंह दादा पाटील यांचा भक्कम पाठबळ आपल्या पाठीशी आहे.
मुळात म्हणजे हे दोन गट आम्ही आता दोन म्हणतच नाही.
अगदी अगदी.
परशुराम बापूंचा गट, स्वर्गीय परशुराम बापूंचा गट, अमरसिंह दादा आमचा गट, हे दोन आता आम्ही मानतच नाही. हे दोघांचं एवढं मिलोमिलन झालंय की आता ते आम्हालाच आता ते बापूंचा गट कुठला आणि आमचा गट कुठला हेच आता आम्हाला कळत नाही. आमच्या दोघांचं एकदम चांगलं मनोमिलन झालं.
अगदी अगदी बरोबर. मला सांगा, आज उद्योगमंत्री उदय सामंत यांची बेडगमध्ये सभा आहे दुपारी 12 वाजता, त्याचा काय फरक जाणवेल?
आदरणीय ह्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाईंनी आदेश दिल्याप्रमाणे उद्योगमंत्री सामंत साहेब आज बेडगमध्ये येतात. त्यांचा चांगला एक रिझल्ट ह्या बेडग गावाला आणि त्यांची ध्येय धोरणं काय आहेत आणि त्यांच्या गावाबद्दल किंवा एकंदरीत तुमचा जर राज्याचा आढावा घेतला तर गावात किंवा राज्यात म्हणजे ह्याच्यापूर्वी कसं होतं, शहराकडे चला म्हणून होतं की उद्योगमंत्री सामंत साहेबांनी म्हटलेत की गावाकडे चला आणि गावातले उद्योग कशा पद्धतीनं उभारी घेतील याचा त्यांनी पूर्ण आता लेखाजोखा मांडणार आहेत.
मांडणार आहेत.
मी जनतेला फक्त कळकळीचे आणि नम्र आव्हान करतो की जनतेनं, मायबाप जनतेनं एवढंच ठरवलं पाहिजे की चांगला प्रतिनिधी निवडणं. आज जर प्रतिनिधी निवडायची जर वेळ जर जनतेवरती जर चांगल्या पद्धतीनं जर प्रतिनिधी निवडला जनतेनं तर मला नक्कीच आशा आहे की ह्या गावाचा, ह्या सर्वांगीण राज्याचा विकास चांगल्या पद्धतीनं होईल. आमच्या मागं समीतदादा, आमचे नेते, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांचं एक खंबीर पाठबळ आम्हाला मिळाले आणि त्यानिमित्तानं आम्ही समितदादांचा चेहरा घेऊन या जनतेपुढे गेलोय. मुळात म्हणजे जनतेला एकच आव्हान करतो की जनतेनं एखादा उमेदवार निवडायचा असेल, 5 वर्ष जनता पुढाऱ्याला दोष देण्यापेक्षा, नेतृत्वाला दोष देण्यापेक्षा, पंचांना दोष देण्यापेक्षा निवडताना चांगलं निवडा. आपण दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये एखादी डाळ जरी आपण शिजू घालायची झाली तर चांगली निवडतो, का तर आपली तब्येत बिघडू नये म्हणून. तसा नेता जर चांगला निवडला तर समाजाची प्रकृती बिघडणार नाही, एवढं मी आशा व्यक्त करतो.
म्हणजे कुठंतरी समाजाची जी प्रकृती आहे, समाजाची जी कामं आहेत ती एका चांगल्या नेत्याकडून कामं होतात. म्हणजे नेता निवडताना चांगला नेता निवडा. आज जी शिवसेनेचे राज्याचे नेते उदय सामंत जे उद्योगमंत्री आहेत यांची सभा बेडगमध्ये आहे. जनसुराज्य पक्षाचे समित दादा कदम यांचं पाठबळ आमच्या पाठीमागं आहे. चंद्रहार पैलवान चंद्रहार पाटील हे येत आहेत, सुहास भैया बाबर येत आहेत, राज्यातील अन्य काही नेते मंडळी सुद्धा बेडगमध्ये येत आहेत. या सभेचा चांगला इफेक्ट या सर्वांवर पडेल आणि कुठेतरी आमची उमेदवारी ही विजयी उमेदवारी असेल. शिवसेनेच्या इथल्या जिल्हा परिषद गटाच्या ज्या उमेदवार आहेत अस्मिता आवळे यांची उमेदवारी दमदार आहे. मी स्वतः कैलासदादा पाटील म्हणून त्यांनी सांगितलं की माझी उमेदवारी ही अतिशय चांगली आणि विजयापर्यंत पोहोचणाऱ्या आमच्या उमेदवारी आहेत. त्यामुळं जनतेनं विचार करावा आणि स्वच्छ, पारदर्शी, निष्कलंक नेत्याला निवडून द्यावं जो जनतेची कामं करेल.